नमस्कार. घरातून बाहेर पडणाऱ्या पंकजला सत्याने थांबवलेलं असतं. सत्या म्हणत असतो, काय रे फुसक्या, कुठे निघालायस तू? त्यावर पंकज म्हणत असतो, ए ए सत्या, प्रत्येक गोष्टी तुला सांगण्यासाठी तू काय माझा बॉस आहेस का? त्यावर सत्या म्हणत असतो, बरं झालं सुरुवात तूच केलीस. बरं मला सांग फुसक्या, तू कुठे काम करतोस रे आणि कोण आहे तुझा बॉस? त्यावर पंकज आता म्हणत असतो, तू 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 तुला काय करायचं आहे आणि तू माझी कॉलर सोड आधी, मला जाऊ दे, माझं महत्त्वाचं काम आहे. त्यावर सत्या म्हणत असतो, तुझी ना खूपच नाटकं सुरू आहेत. एकतर तू कामाला जातोस असं सांगून घरातून बाहेर पडतोस, पण नेमकं तू कुठे भटकतोस? त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, तू तुला म्हणायचं काय आहे? मी काय कामाला जात नाही का? मी काय गार्डनमध्ये बसून असतो का दिवसभर? त्यावर सत्या म्हणत असतो, अरे तू स्वतःच्या तोंडानेच कबूल केलंस की तू कामाला जात नाही तर तू गार्डनमध्येच बसून असतोस. त्यावर लगेचच आता थेट पंकज म्हणत असतो, तुला काय करायचं आहे? मी कामाला जाईन किंवा नाही जाईन, मी गार्डनमध्ये बसेन, तुझा काय प्रॉब्लेम आहे? त्यावर सत्या म्हणत असतो, अरे प्रॉब्लेम कसा नसेल, एक तर तू दिवसभर घरातून बाहेर असतोस आणि घरात आल्यावर शेवटी तू फुशारक्या मारतोस की तू कामाला जातोस. महिना संपून गेला तरी दुसऱ्या महिन्याला पण तुझ्या हातात पगार नसतो. आज तुझ्या लग्नाला दीड दोन वर्ष झाली, एकदाही तू एकही पगार आणला नाहीस. तेव्हापासून आत्तापर्यंत माझ्या जीवावर जगतोयस तू. मी आणतो ना कमवून पैसा, त्यातून आणलेल्या राशनमधल्या पैशातून जेवतोयस तू. त्यामुळे माझा अधिकार आहे तुझ्यावर विचारायचा की तू नेमकं काय करतोस. त्यावर लगेचच मागून आता देविका आलेली असते. ती म्हणत असते, ए गुंड मवाली, स्वतःला काय समजतोस तू? गुंडगिरी करून तो पैसा आणतोस ना, आणि त्या पैशाने तू राशन आणतोस, आम्हाला ते जेवण पचत सुद्धा नाही. त्यावर सत्या हसायला लागतो आणि म्हणत असतो, अच्छा म्हणजे मी गुंडगिरी करून पैसा आणतो आणि त्या पैशातून आणलेल्या राशनमधून तुम्ही जेवता आणि ते तुम्हाला पचत नाही, तरीही दोन वर्ष झाली तुम्ही चांगलं धडधाकट आहात. त्यावर मात्र आता थेट हा जो पंकज असतो तो बोलू लागतो, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे, आम्ही जेवू नको का? आता आमच्या जेवणावर सुद्धा आलास तू? त्यावर मीरा लगेचच येऊन म्हणत असते, ए देविका, काय बोलतेस आधी याचा विचार तरी कर. या घरामध्ये खरंच तुम्ही काही कामाचे आहात का? माझ्या नवऱ्याच्या जीवावर जगताय असं त्याने म्हटलं तर काय चुकीचं म्हटलंय? आणि वर तुम्ही शहाणपणाही करता. त्यावर आता देविका म्हणत असते, सत्या आणि ये मीरा, तुम्ही दोघांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, मी कमवते, मी हे घर चालवू शकते. त्यावर आता मीरा म्हणत असते, आता तर या पोळेपासून तू घर चालवून दाखवच, आम्ही तर आमच्याकडनं आलेल्या रेशनमधून तुला काही खायला देणार नाही, चालेल ना? त्यावर आता पंकज म्हणत असतो, बेबी काय बोलून गेलीस तू, काय गरज होती तुला मध्ये बोलायची? त्यावर देविका म्हणत असते, पंकज तू जॉब करतोस ना, मग आण ना तू महिन्याचं राशन, मार ना ह्यांच्या थोबाडावर. त्यावर आता मीरा लगेचच पुढे येते आणि थेट सणसणीत देविकाच्या थोबाडीत देते आणि बोलू लागते, कशी भाषा वापरतेस तू, एकतर आमचंच खाऊन आमच्या थोबाडावर हा पंकज मारणार, माझा नवरा याला कुदून काढेल इथल्या इथे. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता देविका गप गुमान तिथून जॉबला निघून जाते. पंकजही तिच्या मागे मागे पळतो. इकडे आता मीरा म्हणत असते, तुम्ही काही काळजी करू नका, या दोघांशी भांडण्यात काही अर्थ नाहीये, आपण आपलं आपलं करूया. आणि लगेचच आता मीरा सत्याला घेऊन एका गाडीच्या शोरूममध्ये गेलेली असते. तिथे आता तिने सत्याला सरप्राईज दिलेलं असतं की मी तुमच्यासाठी गाडी बुक करते. सत्याला हे सरप्राईज खूपच आवडलेलं असतं, कारण त्या बुक केलेल्या गाडीतून चांगली भाडी मारून रोजच्या रोज चांगला पैसा येणार असतो. सत्या म्हणत असतो, खरंच धुमकेतू, मानलं तुला. आणि अशातच आता नवीन गाडी घेऊन सत्या आणि मीरा घरी आलेले असतात. ते चित्र आता पाहिल्यावर इथे देविकाच्या पोटात गोळा आलेला असतो. ती म्हणत असते, खरंच या दोघांनी कमालच केली. आणि अशातच आता निरूपा ज्या वेळेला गाडी पाहते त्यावेळेला ती अवाक होते. ती म्हणत असते, बाप रे बाप, ही मीरा काही कमी नाहीये, पण मीराने एवढा पैसा आणला कुठून? त्यावर मात्र आता मीराला विचारायची तिची हिंमत होईना. आणि अशातच आता थेट देविका म्हणत असते, अहो आई काहीतरी करा, ही मीरिका ही मीरा आपल्या वरचढ होत चालली आहे. प्रत्येक वेळेला काही ना काही हिच्या डोक्यात वेगळा प्लॅन शिजतोय आणि आपण मात्र मागे राहतोय. त्यावर निरूपा म्हणत असते, हे बघ देविका, सध्या तरी मी काही करू शकत नाही, कारण ही जी मीरा आहे ना ही खूपच हुशार आहे. हिच्या विरोधात काही करायला गेलो तर आपणच अगदी तोंडघशी आपटू. त्यावर लगेचच आता मीराला फायनली देविका येऊन म्हणत असते, माफ कर मीरा, मला कळून चुकलं आहे, माझी चुकी झाली आणि गाडी घेतल्याबद्दल कॉंग्रॅट्स. त्यावर मीरा म्हणत असते, वा, लवकर कळलं तुला तुझी चुकी झाली ते. आणि अशातच आता शेवटी सत्याने देखील निरूपाला म्हटलेलं असतं, निरूपा खा पेढे, तुला गोड लागणार नाहीत, पण तरीही पेढा तुला देणं मला योग्यता वाटते. आणि अशातच आपण पाहतोय सुधाकर म्हणत असतात, खरंच सुनबाई या घराला अक्षरशः लक्ष्मी लाभली आहे तुझ्या रूपात. काय कसं आणि कधी करायचं हे तुला अगदी परफेक्ट कळतं. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता सत्या म्हणत असतो, बाप खरंच अगदी लाख मोलाची सून माझ्या गळ्यात बांधली आहेस तू. चुकलो चुकलो, गळ्यात नाही बांधली आहेस, माझ्याशी लग्न लावून दिलंस त्यासाठी तुझं धन्यवाद. आणि तुझ्या अशा पुढाकारामुळे मला मीरा म्हणजेच माझी धूमकेतू मिळाली. त्यावर आता थेट धूमकेतूचं खूपच कौतुक होतंय हे पाहून आता देविकाच्या पोटात दुखू लागतं आणि लगेचच आता देविका म्हणत असते, पंकज पाहिलंस त्या मीराचं किती कौतुक सुरू आहे, पण माझं कोणीच कौतुक करत नाहीये. त्यावर पंकज म्हणत असतो, अगं तुझं कौतुक करण्यासारखं आहे तरी काय, लोकांना तू काहीतरी करून दाखव ना. त्यावर आता देविका म्हणत असते, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे, मी कौतुक करण्यासारखी नाहीये? त्यावर पंकज म्हणत असतो, अगदी तसं नाही म्हणायचं आहे मला, पण शेवटी माझं काहीतरी ऐक, माझं जर चुकलं तर त्यासाठी तू नेहमी तत्पर राहा असंच माझं म्हणणं आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता ठरल्याप्रमाणे इथे पंकजने सत्याच्या गाडीला नुकसान पोहोचवण्याचा विचार केलेला असतो. पण देविकाला जेव्हा हे कळतं, देविका म्हणत असते, नको त्या उठाठेवा करू नकोस, कुत्र्यासारखा बडवेल तुला आणि मग तू तोंड घशी पडशील. त्यावर लगेचच आता सत्या काय आपल्याला तुडवेल की नाही याची भीती या पंकजच्या मनात आलेली असते आणि पंकज गपगुमान साईडला बसून असतो. अशातच आपण पाहतोय शेवटी पंकजला थोडीफार अक्कल आलेली असते आणि तो असं काही करत नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, इथे खरंच असं काहीसं घडू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.